एक वर्ष बघता बघता तुमच्यामध्ये माझे कसे गेले समजले नाही. तुमच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचू शकले.
लग्न नाही झालं तर मी कोणत्या मेल्याचं नाव घेऊ?
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झाली आहे आणि आज वटपौर्णिमा, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या लाडक्या बहिणींना. तर आज वटपौर्णिमा आहे आणि दुसरं असं की माझा जॉबचा शेवटचा दिवस. तर म्हटले चला आज जॉबचा शेवटचा दिवस आहे तर थोडा तुमच्यासोबत शेअर करावा, कारण आता हा पुन्हा दिवस येणार नाही. आता कधी येईल सांगू पण शकत नाही मी कधी जॉबला जॉईन होणार किंवा काय. बघता बघता एक वर्ष कसे गेले समजलंच नाही. <clears throat> आज वटपौर्णिमा आहे म्हणून साडी वेअर केली, सिम्पलच केली, काही काठपदर वगैरे वेअर करण्याची माझी इच्छा झाली नाही म्हणून म्हटलं आता साडी तर पूजा करायची म्हटल्यावरती वेअर करावी लागणार, तर त्यासाठी केली. टायमिंग झालाय आठ वाजून सॉरी नऊ वाजून दहा मिनिट झालेत, साडेनऊ वाजता ड्युटी आहे. तर आता मी पहिलं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मी पुढे तुमच्याशी बोलते.
वटपौर्णिमा म्हटलं की आपल्या स्त्रियांना एक एक वेगळीच एक्साइटमेंट असते त्या दिवशी छान तयार व्हायचं. मग इथून सुरुवात, बाबा मी कोणती साडी वेअर करू, आदल्या दिवशी जाऊन पार्लरमध्ये आयब्रो वगैरे करणं, सर्व मस्तपैकी तयार होणं. तर सकाळी मी इथं उठले, आज हेअर वॉश केलं होतं, जरा फ्रेश वाटावं तर ह्या हिशोबाने. मला काठपदर साडी वेअर करूच वाटली नाही. पहिलं तर असं डोक्यामध्ये होतं की नॉर्मल एखादा सिम्पलसा ड्रेस वेअर करावा जो मी काल आणला होता त्याच्यामधला, कारण मला तयार होण्याची इच्छा होत नव्हती काटर पदर किंवा सोनं वगैरे घालण्याची. पण त्यातल्या त्यात म्हटले सण आहे, शिवाय हा सण असा आहे की आपल्या खूप साऱ्या भावना त्याच्याशी जोडलेल्या आहेत. तेव्हा म्हटलं अशी नॉर्मल तरी साडी वेअर करावी पूजा करण्यापुरतं. तर इथं मग मी तेच तयार व्हायला घेतलं होतं. आणि त्यातल्या त्यात दोन गोष्टी एकाच दिवशी आल्या, म्हणजे एक वटपौर्णिमा आणि दुसरं असं की माझा जॉबचा शेवटचा दिवस. तर पुढे ब्लॉग कंटिन्यू करा की कशी आज मी जॉबवरती धमाल केली, त्यानंतर तिथंसुद्धा उखाण्यांचा वगैरे कार्यक्रम केला, थोडासा मस्त असा एन्जॉय घेतला. असं मी म्हटले की मला असं झाले कधी जॉब संपतोय किंवा काय, पण खरं सांगू का आजच्या दिवशी माझं मन इतकं नाराज होतं आणि इतकं खराब वाटत होतं ना, कारण एक वर्ष तिथं काढले आणि आता तिथून पुढं एकदम स्टॉप आणि खूप साऱ्या गोड आठवणी, वर्षभरामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडल्या छान छान, तिथं माझ्यामध्ये बरीचशी प्रोग्रेस झाली, मी तुमच्यासोबत ते शेअर पण केलेलं आहे. तर असं तर मग आज शेवटचा दिवस होता, तर पुढे ब्लॉग कंटिन्यू करा की आज आम्ही काय धमाल केली किंवा कशी मस्ती केली तिथं. त्याच्यानंतर दुसरं असं की दिवसभर माझा कसा गेला तिथे, तर ह्या सर्व गोष्टी. तर आता इथे मी छान अशी तयार झाले होते.
माझं झालंय आवरून, सर्व आवरलंय, तर आता निघेल. तर आता लिपस्टिक विषयी येईल की खूप डार्क वाटते, पण समोरून पाहायला नाही वाटत. मी खूप वेळा ऑब्झर्व केलं ही गोष्ट की <clears throat> जेव्हा मी लावते तेव्हा असं होतं की बाबा डार्क लिपस्टिक वाटते, पण समोरून तेवढी डार्क वाटत नाही. तर आता मी ही साडी जशी दाखवली आवर गेली आहे. त्यानंतर आता पूजा वगैरे कशी होणार काय होणार काही आयडिया नाही आहे, तर पहिल्यांदा विचारून पाहते.
पूजेचं कसं करायचं? हम्म
काय दुपारी सोडते ना जेवायच्या नंतर.
कधी जेवायच्या टाइम तर मग नाही तर मग मी फोन करेल.
अडीच. हा.
तिथं निघून या तुम्ही कदाचित, नाहीतर मग आपण तिथूनच पूजा करायला जाऊ. नाहीतर दिली सुट्टी अर्धा पाऊण तास मागच्या वर्षी सारखी, तर मग करू. तर असं तर दाखवते मी माझी साडी.
दिवसभरामध्ये पूजाचा टायमिंग कसं करायचा मॅनेज, तर आमचं असं काही नियोजन नव्हतं. म्हटले मी पहिलं जॉबवरती जाते, तिथे गेल्यानंतर थोडासा अंदाज घेते आणि त्यानंतर ठरवू आपण कसं जायचं. तर सासूबाईंना मी असं सांगून ठेवलं की तुम्ही आवरून बसा. तर इथं मी साडी व्यवस्थित करत होते, पिना वगैरे लावून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मी जॉबवरती निघून गेले. तर अशी सिंपलची साडी वेअर केली होती. मी म्हटले की माझी इच्छा होत नव्हती की काही ज्वेलरी वगैरे वेअर करण्याची किंवा तयार होण्याची, तर त्या हिशोबाने. त्याच्यानंतर मग मी डायरेक्टली आवरून जॉबवरती गेले आणि डायरेक्टली तिथं ब्लॉग शूट करायला सुरुवात केली.
तर चला आता डायरेक्टली कधी भेटतेत काय माहिती. तर आता निघाली आहे, टायमिंग साडेनऊ वाजून गेलेत. आज काही पाऊस नाही आहे, ते एक बरं आहे तर त्याच्यासाठी. आणि नवऱ्याचं दर्शन घ्यायला अजून काही त्यांचा आंघोळ वगैरे झालेली नाही आहे, तर नंतर आल्यावरती मेन दर्शन घ्यायला. कुठे गेले काय माहिती, उठलेत काय हो माहित नाही कुठे गेले ते. चला
आता इथे आले होते तर इथं थोडीशी मस्ती चालली होती, ही मागे दिसत असेल तर ती माझी नात्याने सासू लागते आणि लग्न आता एक आठ दिवस झाले झालेलं तिचं. म्हणजे आपण म्हणतो ना भावकीतलं, तिचं माझं आडनाव एकच आहे, एकाच गावातले, एकाच भावकीतले, तर असं आम्ही पण ती नात्याने मोठी. तर ही तर छान अशी तयार होऊन आली होती, नवीन नवरी आहे. तर इथं थोडीशी त्यांच्यासोबत मस्ती करत होते आणि सर्वांचं हेच चाललं होतं की आज तुमचा शेवटचा दिवस आहे इथला, तर आम्हाला पार्टी पाहिजे. आणि त्या पोरींची छान जमतं माझं.
आमची पायल
हाय. ती अजून बिन लग्नाची, अजून तिला वड नाही भेटला.
अजून वर पूजायला वेळ येतील आहे की नाही, अजून टाइम आहे.
ते टाइम आहे मला अजून वडा बसायला. अरे अरे अरे.
त्यानंतर ही आमची आदिती, तिला पण अजून टाइम आहे वड पूजायला आहे की नाही, का पूजणार आहे.
नाही नाही, टाइम आहे.
त्यानंतर अजून मयुरी, तुला टाइम आहे अजून वड पूजायला. आणि
मी पुजून आलीये.
किती वाजता उठले तू?
साडेचार.
साडेचारला उठून नवीन नवरी आवरून वगैरे मस्त टकाटक तयार होऊन आली. नाव घेते का?
हा चौथा वड बिन लग्नाचा.
नाही
घे की घे. ए नवीन नवरीला नाव घ्यायला सांगा.
हे नाव घे चल.
ए नाव घे.
हा चौथा वड बिन लग्नाचा.
हा तू कधी वड पूजणार आहे?
बघू, टाइम आहे अजून.
इथं सर्व आता जास्त करून हम्म बिनवड पूजणारच आहे.
बिना वडाचे.
ए नाव घे चल, नवीन नवरी, नवीन नवरी नाव घे.
नको, मला नाही यायचं. नको नको.
अरे नाव घ्यायचं असतं.
नाव घ्यायचं असतं.
नाव घ्यायचं असतं नवीन नवरी नाव घ्यायचं घ्यायचं असतं, त्याशिवाय तुला मी कामाला सोडणार नाही.
घे की नाव.
नाव घे, चल घे, काही पण घे, पण घे, नाव घेणंच आहे.
कडे मी चालले.
नाव घे.
नवरदेव
ए बरे, ओ सासूबाई, नाव घ्या, घ्या, लाजू नका, घ्या.
घे की बरं.
अहो,
काय नाही.
आज आहे सण वटपौर्णिमेचा, आज आहे सण वटपौर्णिमेचा, सचिन रावांचं नाव घेते, माझा संसार होते सुखाचा.
अरे वा वा वा, टाळ्या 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 टाळ्या.
बोला की.
तरी तुम्ही माझ्या निरोप समारंभानिमित्त इथं जमलेले आहात, तर मला खूप आनंद होतो, अतिशय आनंद होतो. एक वर्ष बघता बघता तुमच्यामध्ये माझे कसे गेले समजले नाही. तुमच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचू शकले. तरी आता काही कारणास्तव मला माझा हा प्रवास इथेच थांबवावा लागतोय. तर आठवण आली तर नक्की तुमच्यासाठी मी भेटायला येत जाईल. टाळ्या.
एकदम शॉर्ट.
आज पल्लवी ताईंचा लास्ट दिवस आहे, निरोप समारंभ आहे, त्यांच्याकडून सर्वांना आईस्क्रीम आहे.
मोठं नाव बोला, छोटं नका बोलू. अरे नका.
झुम झुमराचं फुल उमराचं कळी चाफ्याची लेक बापाची सून सासऱ्याची राणी भरताराची भरतार गेले वंजला बैल आणली झुंजला झुंज लागली मागल्या दारी तिकडून आले व्यापारी व्यापाऱ्याने दिली सुपारी सुपारी देते वाण्याला हंडा आणते पाण्याला पाणी भरते गंगेचं देऊळ भरते भिंगेचं मधल्या दारात खण पुडा खण पुडाला तुंतून तारा सागरराव बसले मागल्या दारा घा मला झरा झरा घेते पदर घालते वारा. एकंदरीत नावाचा आणि निरोप समारंभ इथे समाप्त झालेला आहे.
समाप्त झालेला आहे.
लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा सर्वांना नाव घेण्याची वेळ यावी. तर हीच मी वटपौर्णिमेच्या दिवशी कोणाला प्रार्थना करू?
वडाला वडाला.
बाबळीला, बाबळीला प्रार्थना करते वटपौर्णिमा पूजा करण्याची संधी येऊ दे. तर चला,
ए आमचं काय चाल. हम कुंवारे है, हम कुंवारे है.
हाय. मला तुमच्यामध्ये मूडच लागणार चौघी पण अनमॅरिड काय आल्या तशा, मला पण असं व्हायचं ना, फील व्हायना.
मी आहे ना, जाऊ दे.
हा, तर ही माझी सासूबाई.
बाय. सासूबाई आणि सुनबाई बघा.
तर आमच्या मावशी नाव घेणार आहेत.
नाही, मला येईन तसं येईन हा.
हा, येईल तसं येईल. आम्ही
अहो, बारक्या गाळ्यातलं नाही निघालं.
बाहेर गाडा.
ह्या बघा, जसं काय पिक्चर बघायला बसला अशा चौघी जणी मजा घेतात ते.
बघ ना, मला काम करू दे.
काम करा पण नाव घ्या. चला मावशी.
हम्म, नाव शंकराच्या पिंडेवर वाल बिलवाती वाकून आणि पांडुरंगाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
अरे वा वा वा, टाळ्या. ह्यांचा ह्यांचा काय मान राखीता रिकाम टेकडे.
आता इथे ह्या चौघींची चालली होती मजाक मस्ती आणि ह्या घेत होत्या की आनंद आमचा सर्वांचा. तर मी आता ह्यांना म्हणत होते की तुम्ही नाव घ्या, तर यांचं चाललेलं डिस्कशन की मी काय नाव घेऊ, ही नको म्हणते ती नको म्हणते. तर फायनली ही आता लक्षात आलं असेल तिच्या नावावरनं दिव्या, तर तिने ठरवलं मी नाव घेते. तर इथं बघा तिने पण कसं नाव घेतलं ते.
आता ह्या नाव घेणार आहेत. उठा
ए इथे ये की.
दिव्या, नाव घे. चल
मला हसायला येते.
दिव्या, नाव घे.
घेते.
हम्म
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होतं गहू.
हम्म हम्म
लग्न नाही झालं तर मी कोणत्या मेल्याचं नाव घेऊ?
वा वा वा, टाळ्या.
आपल्यापेक्षा वयाने लहान अशा मुलींच्या सोबत मैत्री करण्यामध्ये एक वेगळाच आनंद भेटतो. तर इथं ह्यांचं छान गप्पा चाललेल्या होत्या, त्या त्यांच्याच दुनियेत हरवलेल्या. थोडीशी त्यांच्यासोबत मस्ती केली आणि त्याच्यानंतर पूजेची तयारी करण्यासाठी मी घरी निघून आले.
पूजा करण्यासाठी मी आली घरी, इथं शॉपमध्ये आले त्यांचं दर्शन घेण्यासाठी. त्याच्यानंतर मग जाणार वडाची पूजा करायला. एक तासाची सुट्टी आहे मला, अर्धा तासाची. काय म्हणते, अर्धा तास सुट्टी आहे.
चांगलं आहे म्हणजे जा वडाची पूजा करून ये.
जरा पहिले तुमच्या पाय पडते.
असं असं
हा,
चल काय कॅमेरे
वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण.
चला तर आता मी झाले माझं दर्शन घेऊन. तर काय मला हे देता, विशेष काय देता?
विशेष विशेष नाही, विशेष विशेष एवढं तुझ्या सर्व इच्छा पूर्ण हो.
हम्म माझ्या सर्व इच्छा बोला. सगळ्यात मोठी इच्छा काय?
सगळ्यात मोठी इच्छा आहे तुझी काय?
युट्यूबर होण्याची. व्हायरल.
होय,
तर ठीक आहे, जाऊ मग मी आता.
ओके,
जेवण नाश्ता केला का?
झालं झालं सगळं.
आरवीची तब्येत बरी आहे का?
हा,
तर चला जाते पटकन.
चांगली दिसते साडी नाही,
ही ना साधी सिंपलच घातली आज, काटपदरपेक्षा म्हणजे दिवसभर कॅरी करायला सोपी जाईल ना.
चांगली दिसते.
चलो बाय बाय बाय.
हा,
गिफ्ट लक्षात राहू द्या,
ओके, गिफ्ट लक्षात आहे मॅडम. काय काय
कॅमेरा चालू असताना.
काय?
खरं मला गिफ्ट देणार आहे
हो, देईल ना.
नक्की. मग मी संध्याकाळी ब्लॉग साईन त्याच्यावर करेल की तुम्ही मला काही गिफ्ट दिलं का नाही ते.
ओके ओके ओके, नक्की नक्की नक्की.
सरप्राईज खरंच
हो.
बघते.
बर.
इथे आता मी गार्डनमध्ये थोडीशी फुलं घ्यायला आले होते, कारण माझ्याकडे हार वगैरे आणलेला नव्हता, तर त्यामुळे.
हे बघा माझ्या बारक्या सासूबाईंचं गार्डन, किती मस्त फुलं आले ते. तर म्हटलं इथून फुलं घेऊन जाते. ते गुलाबाची फुलं पण किती छान आले ते, पाहिले का? मोठ्याने वर
तर इथे छोट्या सासूबाई तर त्यांच्या गार्डनमध्ये आले होते. तर छान असे जास्वंदी फुललेले आहेत, मध्ये मोगऱ्याचे झाडं पण. आणि इथं दिसत असेल तुम्हाला कढीपत्ता पूर्ण भरलेला आहे. मी इथूनच एक त्याचं मूळ काढून नेलं होतं आणि तो पण जगला, पण इथं एकदम गच्च भरलेलं आहे. आणि इथलं जे गुलाबाचं फुल आहे ते मला इतकं छान वाटलं ना, म्हणजे आपण वेलवेट सारखं असतं ना, एवढं पावसाळ्याच्या दिवसामध्ये मी पाहते जनरली गुलाबाचे पाकळ्या ज्या आहेत त्या लगेच गळून पडतात, पण हे गुलाबाचं फुल इतकं मस्त आणि छान वाटत होतं ना बघायला.
बघा मस्त फुलं भेटलेत. तर छान अशी फुलं भेटलेत. तर ह्यांच्या गार्डनमध्ये हे गुलाब किती सुंदर आहे बघा ना. मीच किती दिवसांनी आले असेल. तर इथं स्पेस भरपूर आहे जागा झाडं लावायला. जास्वंदी, त्यानंतर तिथला मोगरा पण मस्त फुलतो तिथला. आता कळ्या आल्या ते त्याला बऱ्याचशा, पण तिथला पण येतो. थांबा एक मिनिट दाखवते. एकदम जसं काही हो आर्टिफिशियल वाटते, एवढं टाईट वाटतंय.
हे बघा मस्त मोगरा, मोगऱ्याचं पण मस्त कळ्या आल्या, दिसत असेल बारीक बारीक कळ्या आलेल्या. इथं हे जास्वंद, त्यानंतर इथं कढीपत्ता पण बराचसा आलाय, छान झाड आले.
तर इथं मी हीच फुलं घेऊन आले. माझी इच्छा असून सुद्धा मी गुलाबाचं फुल तोडू शकले नाही, कारण ते झाडावरतीच खूप छान दिसत होतं. एकतर म्हणजे त्याचा कलर, त्याच्यानंतर त्याच्या ज्या पाकळ्या आहेत इतकं टाईट एकमेकांना पकडून बसल्या होत्या ना, आणि दिसायला असं वाटत होतं ते आर्टिफिशियल गुलाब आहे जे वेल्वेटमध्ये वगैरे असतात तर तसे. तर इथं मी ताट तयार करत होते, पण झालं असं की सासूबाईंचं काही आवरलेलंच नव्हतं. मी मधला कामाचा अर्धा पाऊण तास सुट्टी घेऊन आले होते की तिथं सांगून मी पूजा करून येते. आणि मी मागच्या वेळेसही सांगितलं होतं की अशा ज्या गोष्टी आहेत तर खूप चांगल्या प्रकारे ते लोक कॉपरेट करतात किंवा समजून घेतात काही सणवार असेल तर.
आरतीचं ताट तयार केलंय. अरे दिवा सांडवशील तर असं. तर आता निघाले. तुमचं नाही होते का अजून आवरून? मग आता काय करू? त्यानंतर गडू पाण्याचा घासलेला आहे का? आवरायला अजून टाइम. पाण्याचा गडू भरून घेते. आ कसला गंध? गणगोळी नको तसं आणलं. तर आता आम्ही ताट तयार करून ठेवलंय.
मुंगी होते मुंगी.
बघ,
आंबा मुंगी.
चला आता चला.
इथं आता आम्ही डायरेक्टली आलो होतो वडाची पूजा करण्यासाठी. बापरे, इतकी जास्त गर्दी होती ना की बराच वेळ असं वाटलं तिथं जाईल. आणि इथं कसं एक एक ग्रुप वाईज पूजा करतात आता प्रत्येक ठिकाणी, आणि त्यामध्ये ह्यावेळेस काही मी ग्रुपमध्ये वगैरे आले नव्हते, एकटीच सासूबाईंसोबत आलेली होते. तर इथं मला तेच टेन्शन आलं होतं की आता इथं कधी होईल, माझं आवरेल का, दिल्या टाईममध्ये मी रिटर्न जाऊ शकते का, तर असं. तरी पण मग मी त्यातल्या त्यात पहिले जे ग्रुप पूजा करत होते त्यांचं झाल्यानंतर मग मी काय केलं, डायरेक्टली दुसऱ्या ह्याच्यामध्ये म्हणजे बा गेले. पण इतकी जास्त गर्दी आहे की तिथं आहे ना पाय एकमेकींचे असे घोळून घोळून चालायला लागत होतं, इतकी जास्त गर्दी. आणि त्यामुळे स्पेस कमी आहे, जो वडाच्या भोवती फेरे घेण्यासाठी लागतं तर स्पेस खूप कमी आहे. त्यातल्या त्यात आम्ही दोघीजणी ते कशा तरी ॲडजस्ट झालो, पण खूप जास्त गर्दी होती, चालायला पण होत नव्हतं.
तर हे बघा, अशा प्रकारे गर्दी झाली होती की चालायला पण होत नव्हतं. एक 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 म्हणून एवढ्या जॉईन झाल्या की तेवढा सात फेरे घेईपर्यंतच आम्हाला इतका जास्त टाईम झाला. त्याच्यानंतर इथे पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी डायरेक्टली आले घरी. पूजा करून आलेत घरी, तर असं वाटतंय चेंज करावं म्हणून. तर आरवी आरवीने बघा इथं सर्व खेळणी मांडवलेत, भांडी गुंडी खेळतीये. तर तिचं असं दिवसभर चाललेलं असतं. आरवी, तिने जेवण केलं का हो? घे पळ ना, नाही तू जेवली नाहीयेस, जेवण करून घे.
झाकण झाकण झाकण.
अरे किती ओलं ओलं केले ग सर्व, किती घाण केली.
हा काय वाजते?
तिथं जेवण तयार केलेलं.
गॅस बंद, गॅस आण इकडं.
काय पण नको करू. हे बघ सगळं ओले, एखादं सटकलं ना, सगळं पाणी पाणी केलंय तिने. दुपारच्या टाइममध्ये घरी गेल्यानंतर थोडासा रेस्ट केला आणि आत्ता इथं आले होते. तर इथं कच्ची दाबेली आणली होती. म्हटले पोरी एवढ्या म्हणतात ते की काहीतरी पार्टी द्या म्हणून. तर इथं सहा सातच्या टायमावरती कच्ची दाबेली मागवली होती. तर इथं तेच त्यांना सर्वांना देत होते. त्यांचं सकाळपासून कंटिन्यू तेच चाललं होतं. तर असा माझा जॉबचा शेवटचा दिवस होता. त्यातल्या मस्त अशा गोड आठवणी घेतल्या, मनामध्ये साठवल्या आणि घरी निघून आले. तर खूप छान होता हा एक वर्षाचा एक्सपिरियन्स, म्हणजे मस्त वाटलं, बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या मला. आत्ता आलेत मी घरी, टायमिंग झालाय, वाजलेत आता नऊ वाजले. तर स्वयंपाकाची तयारी आल्याबरोबर चेंज केलं, खूप बरं वाटतंय. कालचा गाऊन काही फिटिंग वगैरे केला नाही, पण दिवसभर साडी वेअर करून इतकं वैतागल्यासारखं झालं ना, तेव्हा म्हटले की गाऊनच वेअर करते. तर असं तर आता स्वयंपाकाला घेतलंय. तर एक गोंधळ असा झालेला आहे की दुपारी पण बटाट्याची भाजी केली, पिवळा बटाटा, आणि यांनी आता पण बटाटा लावला. असं का त्यांचा पण भाजीच काय करावं काय करावं ती सुचत नाही.
भाजी काय करावं असं वाटतंय, त्याच्यामुळे बटाटे दिसतात ते.
दुपारी पण पिवळ्या बटाट्याची भाजी केली आणि आताही बटाटे लावले आणि आता पुन्हा ती भाजी दिली का मग म्हणणार,
भजी गेली तर भजी एक खाईन तर एक खाणार नाही, त्यामुळे मी नेलीच नाही.
पण ते पण भजीने पूर्ण जेवण कोरडं कोरडंच वाटतं ना.
हा ते कोरडं कोरडं खात नाही,
पण विषय असा झालाय की आता जर पिवळा बटाटा पुन्हा केला तर मग दुपारचाच दिलाय
त्यांना वाटतं दुपारचाच, म्हणून दुसरा करायचा लाल काहीतरी नवीन टेस्ट.
प्रूफ लाल. तर बघते काय सुचते आता मला. तर घरी आल्यानंतर ठरल्याप्रमाणे माझा जो स्वयंपाक असतो राहिलेला भाजी आमटी, तर ती करायची होती. पण गोंधळ असा झाला, सासूबाईंनी काय केले, बटाटे लावून ठेवले होते कुकरला आणि त्यांची चूक नाही, कारण भाजी सध्या नाही म्हटलं तरी चालेल.
बटाटे उकडून लावले.
मार्केटला गेलं तरी काय आणावे हा प्रश्न आणि घरी आणले तरी लगेच काय करावे हा प्रश्न. तर त्यांच्यासाठी बटाटा ही गोष्ट खूप सोपी आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारची भीज भिजवलेली नव्हती. तर त्यांनी कुकरला राजमा लावलेला आणि बटाटे, तर त्याची भाजी इथं करायला घेतली. म्हटले पुन्हा मग आता बटाट्याची भाजी केली की मग बाकीचे म्हणणार की स-, दुपारचीच आहे. म्हणून म्हटलं काही वेगळ्या पद्धतीने करता येते का, तर ती करावी.
तर असं. तर आज जॉबचा असा दिवस छान गेला. एक वर्षामध्ये बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या. आयुष्यामध्ये बरेच काही गोष्टी शिकायला भेटल्या. मी जेव्हा जॉबला गेले होते तेव्हा मिस्टरांचं असं म्हणणं होतं की तू पंधरा दिवससुद्धा करू शकणार नाही. आणि कुठंतरी ते म्हणतील ते खरं, कारण मला खूप कंटाळा होता बाबा इथून जावा. आणि मी जेव्हा जॉईन झाले तेव्हा एकच डोक्यामध्ये होते, पटलं तर चार पाच दिवस बघायचं नाहीतर सोडून द्यायचं. पण जेव्हा मी तिथं गेले, गेल्यानंतर जवळजवळ दिवसाला सात ते आठ जण असे असायचे की बाबा जॉब आहे का, वेकेन्सी आहे का. मग मी विचार केला, अरे लोकांना एवढी कामाची गरज आहे आणि आपल्याला भेटले तर आपण का नाही करावं. हा विचार मग फायनल केला आणि त्याच्यानंतर मग पुढे जॉब मी वर्षभर कंटिन्यू केला. बऱ्याचशा गोष्टी नवीन शिकायला भेटल्या, बघायला भेटल्या, लोकांचे काही प्रॉब्लेम असतात, कोण काय फेस करतं. जेव्हा आपण घरात असतो ना तेव्हा ह्या सर्व गोष्टी आपल्याला काहीच अंदाज नसतो, पण बाहेर पडल्यानंतर बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतात, पाहायला भेटतात, लोकांच्या असणाऱ्या अडचणी. दुसरं असं की आपल्याला एक म्हणतो ना सेल्फ डिपेंडन्स होण्याची सवय होऊन जाते. मला तर आता इतकी सवय लागली खर्च करणं, का आपले पैसे असले ना आपल्याला स्वतःला लागणाऱ्या आपण वस्तू घेऊ शकतो, काय हवंय नकोय ते छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या कोणापुढे मागाव्या लागत नाही. तर असं बरेचसे आयुष्यामध्ये चेंज होतात. आणि दुसरं असं की एक फिक्स अमाऊंट येणं असतं आपल्याला, मग आपल्या डोक्यामध्ये असतं बाबा की हा पैसा इथे लावायचा, हा पैसा खर्च करायचा. मागच्या वेळेस सुद्धा सांगितलेलं आहे मी नियोजन कशा प्रकारे, इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे प्रकारे करते. एक वर्षामध्ये मी माझी इन्व्हेस्टमेंट छोटीशीच केली, फारशी नाही, ती पण दाखवल तुम्हाला जेव्हा योग्य वेळ वाटेल तर तेव्हा. तर इथं भाजीसुद्धा तयार झाली होती. कांदा, टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कट करून टाकल्या, कढीपत्ता, जिरा, मोहरीची फोडणी दिली आणि इथं अशा प्रकारे जी पुरी भाजीसाठी बटाट्याची भाजी केली जाते ती केली. म्हणजे फारसं काही अशा प्रकारची भाजी केली जात नाही, पण आज म्हटले काहीतरी वेगळं आणि छान झाली होती, म्हणजे मला पण आवडली. मला प्रश्न होता की बाबा त्यांना आवडेल की नाही आवडेल असं. तर इथं बघा भाजी मस्त तयार झाली होती, छान मिळून आली होती. वरती मस्त अशी कोथिंबीर सोडली आणि असा स्वयंपाक. तर जर असं तुम्ही पॉसिबल असेल की जॉबला जाणं तर नक्की जाऊन बघा. आयुष्यामध्ये सगळे अनुभव घेणं गरजेचं आहे. म्हणजे असं माझ्या कुठेही डोक्यामध्ये नव्हतं की कामाला जायचं किंवा काय, पण एक डोक्यामध्ये होतं की कधीतरी आयुष्यामध्ये मला जॉब करून बघायचं आहे, थोडासा अनुभव घेऊन बघायचा आहे. तर असं. आणि आता इथं बघा अरवीने का लोटांगण घातलं होतं, तिने व्हिडिओ पाहिल्या, नावं घेतलेलं आणि तिचं चाललं होतं पप्पांना तुम्ही पण नाव घ्या म्हणून मम्मासारखं.
पण नाव घेतात ते व्यवस्थित, तू शांत बसली तर घेणार.
हो. काय नाव आहे
घ्या ना.
भाजीसाठी भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी आहे मेथीची.
आणि
आणि
आणि भाजी
पल्लवी आहे माझ्या प्रीतीची आणि आरवीला आमच्या आवडते भाजी मेथीची. <laughs> ये.
नाही आवडलं लहान मुलं कधी काय हट्ट करील सांगता येत नाही.
हा, बरोबर.
तर मी दुपारचे नावांचं जे आहे तर मी बघत होते व्हिडिओ एडिट करत असताना, आणि आरवीच्या डोक्यामध्ये काय खोळ भरलं काय माहिती, ती त्यांना म्हणायला लागली की पप्पा तुम्ही नाव घ्या म्हणून, आणि त्यांना काही जो समजत नव्हतं. जुनी मी तिची भाजी घेतली पण तिला ती पण काही पटाना. बराच वेळ तिला समजवण्याचा प्रयत्न केला, आरवी असंच नाव असतं, पप्पांनी नाव घेतलं, पण ती इतकी फोर्सफुली पप्पा तुम्ही पण मामासारखं घ्या, हेच तिचं चाललेलं होतं. तर इथं ते तिचं दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होते. हे मायलेकाचं नातं असं बापलेकीचं ते खूप जास्त वेगळं असतं. तर इथं अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता जेवण झाले करून आणि आता झोपण्याची तयारी. चष्मा घातलाय, डोकं दुखायचं थोडं कमी व्हावं ह्यासाठी, कारण डबल डोकं दुखायला लागलं होतं, म्हणून म्हटलं आता थोडी थोडी बाहेर नाही पण घरातच चष्म्याची सवय लावू दे. काय करवी मला चष्मा बघू दे. आरवी मम्माला चष्मा छान दिसतोय का ग? पण पहिलं मम्माला चष्मा छान दिसतोय का सांग? चष्मा छान दिसतोय का सांग की? चांगला वाटतोय का? तर अशी फ्रेम केली. थांब ना एकच मिनिट. तर असा होता आजचा दिवस, जॉबवरचा माझा आजचा शेवटचा दिवस. छान गेला. आरवीना काही बोलूनच देना म्हणून आतमध्ये आले ते बघा मागे चालले डबल. तर छान गेला. एक वर्षाच्या छान गोड आठवणी घेऊन शेवटी तिथं टाटा बाय बाय केलं सर्व. छान म्हणजे पटकन गेलं वर्ष. एक वर्षामध्ये आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडल्या की त्या कधी आता म्हणतात ना मरेपर्यंत विसरू शकत नाही. अशा वाईट आठवणी ह्या एक वर्षामध्ये घडल्या. पण हा तो पार्ट वेगळा राहिला, पण जॉबवरती छान म्हणजे व्यवस्थित झालं एक वर्ष. आणि चला, मला त्या झोनमध्ये गेलं ना मग मला पुढे काही बोलण्याची इच्छा राहत नाही. तर असं वाटतं आज जॉबचा शेवटचा दिवस. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे माझ्या दररोज येणाऱ्या व्हिडिओ आणि आता जास्तीत जास्त ब्लॉग येतील माझे. हां,
सबस्क्राईब करा.
Okay, thank you.
ते बोल गई.
हा, मी भूल गई बोलणे बोलायला. तर चला बाय बाय मग, bye bye, good night, good night.
Good night.